लोक news marathi, आवाज लोकशाहीचा.
तणांवर सर्वात दीर्घकाळ नियंत्रण. युपीएलचं स्वीप पॉवर, सर्वात सुरक्षित, सर्वात परिणामकारक.
सांगली जिल्ह्यातील मंगरुळ गावचे सुपुत्र ऋषिकेश रंगराव लोखंडे यांची दलित महासंघ मोहिते गटाचे खानापूर तालुका अध्यक्षपदी निवड करण्यात आली आहे. वेळी दलित महासंघ मोहिते गटाचे संस्थापक अध्यक्ष श्री उत्तम दादा मोहिते डॅडी यांच्या हस्ते नियुक्ती पत्र देण्यात आलं. कार्यक्रमाच्या वेळी श्री तुषार ठोंबरे, श्री शंकर साठे, राष्ट्रीय समाजसेवक तसेच परिधी शुगर प्रायव्हेट लिमिटेड कंपनीचे चेअरमन उपस्थित होते. त्याचबरोबर माननीय श्री doctor Akash Kamble, managing director, Navnirman loan consultancy तथा तीर्थ फूड सेफ्टी सर्व्हिस महाराष्ट्र राज्य एम डी देखील या प्रसंगी उपस्थित होते. लोखंडे यांच्या निवडीमुळे परिसरात आनंदाचे वातावरण असून त्यांचे अभिनंदन होत आहे.